नमस्कार, मी या झेंडूच्या फुलापासून हातातनं अशी माळ बनवती. कशी बनवती बघा. त्याला पहिला असं इथं असं नकाने दाबून होल पाडायचं ह्या जागेत. परत हे घ्यायचा, परत ह्याचा टोक ह्याच्यात खुपसा खुपसायचा. अरे तुटला रे. हे असं खुपसायचं, असं एकाला एक एकाला एक असे हे करत जायचं. आम्ही अशी लहानपणी भरपूर करायचं, हे करून असं करून केसात घालायचं गजरा म्हणून. ह्याच्यात पिवळा फूल, लाल फूल असं एक एक घालायचं. छान असे लांब करायचं आणि डबल टिबल माळ करून गजरा करून घालायचा. हे असं लहानपणी कोण कोण केलं आहे मला कमेंट करून सांगा. असं गजरा कोण कोण घातले लहानपणी, लहानपणीची आठवणी सांगा कोण कोण केले ते. फक्त हाताने असे ह्याला होल पाडायचे पुढच्या टोकाला. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा नक्की आणि कमेंट करून सांगा लहानपणीचे किस्से किस्सा किस्सा.